हा? दोन मिनिट बोलू.
ए, शांत बसा, ए, बसून घ्या पटकन. पटापट बसा.
काल बऱ्याच पत्रकार मित्रांचे फोन होते की राजा, ए राजा, काल बऱ्याच पत्रकार मित्रांचे फोन होते की त्यांना बाईट पाहिजे होती आणि मी विचारलं की कोणत्या विषयावर, आणि बघितलं सुद्धा की गिरीश महाजन जे भाजपचे मंत्री आहेत आणि काल ते बरबडले की आठ दिवसाच्या आत उद्धव साहेबांची सेना ही संपेल किंवा राहणारच नाही. अहो, सत्तावीस वर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं बोट धरून ही तुमची भाजप पूर्ण महाराष्ट्रात वाढली आणि एवढा अहंकार कशापोटी? सत्तेपोटी. आणि म्हणून तुम्ही यायचं आणि काही बरबळायचं. दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही नाशिक शिवसेनेने विचारलं की तुम्ही पालकमंत्री का देत नाही? पंधरा वीस हजार कोटीचा तुम्हाला भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच्यातून पैसे काढायचे आणि म्हणून पाच पाच मंत्री या नाशिक जिल्ह्यात दिल्यानंतर सुद्धा एक पण पालकमंत्री तुम्हाला नेमावं असं वाटत नाही आणि आमच्या पक्ष संपवायला निघाले. अरे ह्या पक्षाने या पाच पन्नास साठ वर्षामध्ये अनेक धक्के सोसले आणि शिवसेना ही उभी राहील. त्याच्यामुळे कोण गेलं आणि कोण आलं याच्यामुळे कधीही या जगाच्या पाठीवरनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली शिवसेना कधीच संपणार नाही. आणि म्हणून आज आमच्या सर्व कोर टीम, आदरणीय खासदार साहेब असतील, उपनेते सुनीलभाऊ बागुल, दत्ताजी नाना, महानगर प्रमुख अण्णा, विनूभाऊ, केशव तात्या, आदरणीय वसंत भाऊ, आमच्या सर्व उपजिल्हा प्रमुख, आम्ही सर्वांनी ठरवलं की उद्या गिरीश भाऊ यांनी जे स्टेटमेंट केलं त्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही प्रेस देऊ.
पण आपले नेते सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली नाशिकमध्ये असताना त्यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी आणि माझ्यासोबत विलास शिंदे असतील, बाकी अकरा ते बारा पदाधिकारी नाराज यावर शिवसेनेची काय भूमिका?
महा डबल रोल आहे का इथं बसलेले? आमचे महानगर प्रमुख इथं हजर आहेत आणि घरी लग्न कार्य असल्यामुळे गेल्या दोन अडीच महिन्यापासून ते कामात व्यस्त होते. प्रत्येक उप कार्यक्रमा आम्ही सोबत होतो. आमचे राऊत साहेब आले होते, सुनील राऊत आले होते, जिल्ह्याची अख्खी शिवसेना आली होती, अरविंद सावंत आले होते, अनेक महाराष्ट्रातले लोक अण्णाकडे लग्नाला आले होते. आणि या भाजप आणि शिंदे गटाने काही महिन्यांपूर्वी सलीम कुत्ता म्हणून प्रकरण उकरून काढलं आणि तेव्हा यांनी आरोप केले, उद्धव साहेबांच्या पदाधिकाऱ्यांशी आणि सलीम कुत्ताचा संबंध जोडला, नको नको आरोप केले. आणि आज तुम्हाला ते भेटायला आले, तुम्ही भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आमचा विषय महापालिका म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा होता. मी काल सुद्धा या प्रेसचा त्यांना निरोप दिलेला होता की तुम्ही या, ते माझ्याशी बोलले.
काय काय बोलणं झालं काय बोलणं झालं तुमचं आणि ते का नाही आले का?
ते आता त्यांचं व्यक्तिगत काम असू शकतात ना, आले नसतील. पण आमचं जे काम आहे, कार्यालयातून फोन गेला, त्यांना फोन केला, सर्वांनाच मी फोन केले. इथं मंचावर बसलेल्या सर्व कोर कमिटीला मी फोन केला, त्यांना पण तसा फोन केला होता.
तुम्ही आता म्हणले की सलीम कुत्ता प्रकरण त्यांनी उकरून काढलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं?
नाही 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 म्हणायचा अर्थ असा की दोन अडीच वर्षापूर्वी तुम्ही आरोप करतात आणि त्याच लोकांना तुम्ही भेट देतात, तेव्हा आमची शिवसेना ही चुकीची होती, उद्धव साहेब चुकीच्या लोकांना बरोबर ठेवत होते का? आणि तुमच्या मुख्यमंत्र्याच्या व्यस्त शेड्यूल मधनं तुम्ही भेट दिली गेले असती.
सुधाकर बडगुजर आता तुमच्या बरोबर आहे किंवा नाही?
नाही, याच्यावरती आहे किंवा नाही ते आज आज आमच्या पक्षात आहे ना.
आज संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की सुधाकर बडगुजर म्हणजे नाशिक शिवसेना नाही होणार. तर नेमकं काय नक्की सुरू आहे बडगुजर?
राऊत साहेबांचं स्टेटमेंट असेल ते मी अजून बघितलेलं नाही.
पण बडगुजरांचं म्हणणं असं होतं की ते आता नियुक्त झालं, ते थोडक्यात तुमचीच झाली जिल्हा प्रमुख, त्यामुळे अनेक लोकांमध्ये असंतोष आहे, नाराजी आहे.
हो,
त्याच्यावर तुमचं काय?
मला असं वाटतं आदरणीय उपनेते सुधाकर भाऊ बडगुजर संभ्रम अवस्थेत आहेत. आज सहा तारखेला तीन महिने होतील. त्याच्यानंतर आम्ही अनेक आंदोलनं केली, महापालिका आयुक्तांना निवेदनं दिली आणि अहो चांगलं शिबिर झालं हो या सर्व मित्रमंडळी आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. तीन महिन्यानंतर चुकीची नियुक्ती मला तर काही वाटत नाही. मी पूर्ण जिल्ह्यात आम्ही सर्वजण फिरलो, शहरात फिरतोय आणि अचानक कसं काय कोणी नाराज असेल मला तर काही वाटत नाही.
त्यांनी ती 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 नाराजी त्यांनी अधिवेशनाच्या शिबिरामध्ये देखील बोलून दाखवली संजय राऊतांच्या समोर.
त्यांचा आक्षेप असा आहे,
सुधाभाऊंनी मग त्यांची संभ्रम अवस्था आहे काहीतरी, तो
हो.
त्यांना पक्ष सोडायचं म्हणून
व्यक्तिगत.
बघा, लोकशाहीमध्ये अनेक पक्ष आहेत, कोणीही कुठल्याही पक्षात जाऊ शकतं, परंतु आमच्या शिवसेनेविषयी चुकीचं बोलणं हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आणि मग तोच सूर जर गिरीश महाजन घेत असतील आणि आमची शिवसेना नेस्ताबून एका इथं जमलेले एका निरोपावर सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी इथं उपस्थित आहेत, कशी शिवसेना संपली?
त्यांचा काल मुख्य आक्षेप असा होता की ज्यावेळेला तुमची नियुक्ती झाली त्यावेळेला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि परस्पर ही नियुक्ती, वस्तुस्थिती काय तुम्ही सांगा.
नाही नाही, नाही, व्यक्तिगत माझं नाव तर घेतलं नाही.
एक मिनिट. पहिली गोष्ट, शिवसेनेमध्ये नियुक्ती करताना माननीय उद्धव साहेब निर्णय घेत, शिवसेनेमध्ये कुठली नियुक्ती होताना आदरणीय उद्धव साहेब निर्णय घेतात आणि सामन्यामध्ये नियुक्ती जाहीर होते. कोणाला विश्वासात घेतलं, कोणाला विश्वासात घेतलं काही नाही. त्यांना उपनेता केलं, आम्हाला कोणाला विश्वासात घेतलं. म्हणजे निर्णय उद्धव साहेबांचा आहे, कोणाला जिल्हा प्रमुख करायचा, कोणाला उपनेता करायचा, हा निर्णय त्यांचा आहे, त्या निर्णयात तुम्ही हस्तक्षेप करू शकता.
त्यांनी जे काल आक्षेप घेतलाय, आणि दहा लोक नाराज आहेत, आपण त्या संदर्भात काही चौकशी केली का? नाराजी आहेत की नाही त्या संदर्भात?
नाही, अजून तरी आमच्या कानावर आलं नाही की या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर नाराजी वगैरे असं काही. नाराजी असतं तर लगेच काहीतरी झालं असतं, तुमच्यापर्यंत आलं असतं. तीन महिने झाले, काही झालं नाही. ते शिबिर झालं, शिबिरात काही झालं नाही. हे आता चर्चा होत असतात, करत असतात, परंतु असं काही नाही.
विशेषतः बडगुजरांनी तुमचं नाव घेतलं. ते म्हणाले विलास शिंदे नाराज आहे आणि त्यांच्याबरोबर बारा नगरसेवक नाराज आहे. तुमच्या घरामध्ये कालपर्यंत विवाह सोहळा होता, त्यामुळे ते बोलले नाही. आज तुमची काही भूमिका या सगळ्यावर असणार आहे?
जिल्हा प्रमुखांनी पत्रकार परिषद बोलवली, पत्रकार परिषद आलेलो आहे. वैयक्तिक माझं काही मत त्या ठिकाणी मागत असेल तर
आपण नाराज आहेत का?
तुम्ही नाराज आहे की नाही?
काल
काय सांगितलं, जिल्हा प्रमुखांनी बोलवलं, मी आलो. माझं काय वैयक्तिक मत मागायचं मी तुमच्या समोर तुम्हाला दिलं थोडे.
नाही, पण काल त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे, आपण नाराज आहात म्हणून, आपण महानगर अ, प्रमुख आहात, आता आपण
मी तेच सांगितलं, आजही त्यांचा माझा फोन आलेला आहे. पत्रकार परिषदेचे निरोप हे काल सायंकाळी आलेले आहेत आणि जिल्हा आमच्या शिवसेनेमध्ये कार्यातून जेव्हा निरोप होतो त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं अशी जबाबदारी आहे. आणि यापूर्वी माझ्याकडे लग्न कार्य असल्या कारणाने मी वरिष्ठांच्या आणि माननीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांच्या परवानगीने एक महिन्यासाठी सुट्टी घेतली होती. त्या अगोदर सोळा एप्रिलला आमचं शिबिर झालं, तर शिबिरानंतर मी साहेबांची परवानगी घेऊन राऊत साहेबांनी सुद्धा या सगळ्यांची आभार घेऊन मला त्या ठिकाणी माझी सुट्टी मला त्यांनी दिली होती. आणि काल फोन आला, सुधाकर बडगुजर यांचा सुद्धा फोन आला. सुधाकर बडगुजरांना ही प्रेसची काही निरोप दिला, त्याच्यानंतर त्यांचा अगोदरचा काही झालेला कार्यक्रम होता, नातेवाईकांचा काही कार्यक्रम गावी असल्या कारण ते गावी गेले आहे आणि त्यांचा मला फोन म्हणून इकडे आलेला आहे. आणि जिल्हा प्रमुखांची प्रेस कॉन्फरन्स आहे, जिल्हा प्रमुख आहे.
पण नाराज आहात की नाही आपण?
Sudhakar Badgujar जे बोलले,
त्याच्याशी तुम्ही सहमत आहात
बडगुजरांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? अण्णा, काल बडगुजरांनी दहा ते बारा
आपल्या सुद्धा ऐकून घ्या, आपल्या सुद्धा प्रसाद वाचकांची या प्रेस मला सुद्धा फोन आले, काही लोकांनी संपर्क साधला. मी सगळ्यांना सांगितले मी त्यांच्या कार्यामध्ये व्यस्त आहे. माझ्या काही ज्या भावना आहेत त्या नक्की मी तुम्हाला प्रसार वार्ता हे लोकशाहीचं स्तंभ आहे आणि त्याच्यासमोर येणार मी शिवसैनिक आहे. मी माझं मत स्पष्ट जे काही मत असेल ते नक्की आपल्याला आमंत्रित करून माझ्या भावना आपल्यासमोर ठेवेल.
तुम्ही सहमत आहात का नाही? अण्णा, सहमत आहे की नाही?
आपण जिल्हा प्रमुख
अण्णा, तुम्ही सहमत आहे की नाही हे सांगा.
तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसते, तुम्ही नाराज आहात की नाही?
मी तुम्हाला तेच सांगितलं, जिल्हा प्रमुखांच्या प्रेस कॉन्फरन्स आहे आणि प्रोटोकॉल असा सांगतो, त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये मी बोलणं, कारण महानगर प्रमुख पेक्षा जिल्हा प्रमुख मोठे आहेत आणि त्याच्यामुळे तेच बोलतील. त्याच्यामुळे मला काय बोलायचं नाही, माझ्या महानगर प्रमुख म्हणून तुम्हाला बोलेल
अण्णा, अशी
तुम्ही त्यांच्या वक्तव्याशी अण्णा, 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 तुमचं नाव घेतो म्हणून तुम्हाला सगळे प्रश्न विचारताय.
अण्णा अशी चर्चा आहे तुम्ही शिंदे गटात जाणार आहात, तुम्ही शिंदे गटात जाणार आहात अशी चर्चा आहे, तुम्ही प्रवेश करणार आहात शिंदे गटात.
असं हे बघा, या चर्चा आहे ना गेल्या अनेक दिवसापासून, दोन महिन्यापासून चालू आहे आणि कोण पेरतं हे पण माहिती आहे. आपले दात आपले ओठ, पण आम्ही काम करतोय, आम्ही काम थांबवलंय, कमी वाटतंय, तुम्ही साक्षीदार आहात त्याचे. आणि त्याच्यानंतर सुद्धा अनेक कार्य आम्ही लोकसभेच्या अगोदर सुद्धा असेच चर्चा मांडल्या आणि आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी राजाभाऊ यांना सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उमेदवारी मिळाली. आम्ही सगळे त्यांच्या प्रत्येक माणूस आपल्याला आम्ही पैसे बसलेला शिवसैनिक अत्यंत म्हणून त्या उमेदवाराचं काम करत होता. आणि त्याची परिस्थिती राजाभाऊ वाजे एक प्रामाणिक शिवसैनिक त्या ठिकाणी खासदार झाले. त्याच्यामुळे या चर्चा तेव्हापासून चालू आहे. चर्चा कोण करतंय का करतंय त्याचा विश्लेषण करावा.
अण्णा, तुम्ही जिल्हा प्रमुख पदासाठी दावेदार होता, तुमच्या तुम्हाला तुम्हाला डावलून नियुक्ती झाल्यामुळे तुम्ही नाराज आहे.
नाही, मला थोडस ऐकून घ्या, मला त्यावेळेस मला सुद्धा कारण वाटलं होतं का मी जिल्हा प्रमुखाचा दावेदार आहे, परंतु कारण प्रत्येकाला प्रमोशन भेटलं आणि कदाचित लोकसभेला मी पुढे कमी पडलो असेल म्हणून माझा तिथंच मला पक्षाने आदेश दिला का तुम्ही महानगर प्रमुख.
वाटलं.
अण्णा, एकच अण्णा,
तुम्ही आता
आता नंतर नंतर नंतर
अण्णा, अण्णा,
अण्णा, अण्णा, तुम्ही म्हणाल, एक मिनिट,
नंतर
ऐका ना,
अण्णा, अण्णा, तुम्ही म्हणालात की आपले साथ आणि आपले सोड, मग तुमच्यापैकी बसलेले इथले लोक कोण आहेत?
तुम्ही मला बोलता करूच नका, मी जेव्हा बोलत तेव्हा मोकळं बोलेल तुमच्याशी.
नाही नाही, बडगुजर पण हाच आरोप करतायत.
अण्णा, तुम्ही भूमिका थोडीशी ना हे घेताय.
अण्णा, बडगुजरचा हाच आरोप आहे की मी कुठे जाणार याची याच्याबद्दल चर्चा पक्षात सुरू आहे. नेमकं कोण करतंय?
मी आपल्याला मी आपल्या नम्रपणे विनंती करू शकतो, आपण सर्व सुखी आहात आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. मी सांगितलं माझ्या भावना, मला वैयक्तिक व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, मी त्या व्यक्तिगत स्वातंत्र्याने आपल्या समोर येईल, आपल्या समोर भावना मांडेल, परंतु आमचा काही प्रोटोकॉल आहे. आजची पत्रकार परिस्थिती जिल्हा प्रमुखांनी बोलावली आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे की जे मानतायत ते आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे, आपण त्यांच्याशी बोलू.
अण्णा, मॅसेजमध्ये तुमचंही नाव आहे, मॅसेजमध्ये तुमचंही नाव आहे.
पण आज काय बोलणार?
बडगुजरांनी आता सांगितलं, नेमकं कुठल्या स्वरूपाचं बोलणं होतं?
बडगुजरांनी मला सांगितलं तुम्ही प्रेस कॉन्फरन्स मला निरोप उशिरा भेटला. बडगुजरांनी एवढं सांगितलं की मला प्रेस कॉन्फरन्सचा निरोप हा उशीर आलेला आहे की जे काही नाते नातेवाईकांचा काही कार्यक्रम आहे तो बाहेर गावी आहे, त्याच्यामुळे तिथून येणं शक्य नाही. तर ते तेवढं तेवढं त्यांनी मला विषय सांगितलं.
पण तुम्ही त्यांना विचारलं का, म्हणजे तुमची नाराजी ते व्यक्त करतात, ते स्वतः म्हणतात मी पक्षावरती स्वतः नाराज आहे, तुमची नाराजीबद्दल ते सांगतात, तुम्ही याबद्दल त्यांना विचारलं नाही का?
सर, मी तुम्हाला सांगतो की माझ्या भावना समोर मागेल आपण मी आता सुद्धा मी
नाही, पण एक एक त्रयस्थ व्यक्ती तुमची नाराजी व्यक्त करतो आहे, तुम्हाला
प्रयत्न कसा मानता येते? उपनेते शिवसेनेचे प्रयत्न कसे?
त्यांची भावना आणि तुमची भावना सारखीच आहे.
ते जिल्हा प्रमुख होते, मी महानगर प्रमुख होतो. ते ते त्रयस्थ व्यक्ती नाही, ते आजारी शिवसेनेचे एक मिनिट, शिवसेनेचे एक मिनिट,
भावना भावना सारखीच आहे सर. नाही नाही, व्यक्तिगत ऐका ना, एक व्यक्तिगत पातळीवर मी विचारतो आहे, तुमच्या नाराजीविषयी एक दुसरा व्यक्ती बोलतो की विलास शिंदे आणि इथं दहा ते बारा जण नाराज आहेत, मग विलास शिंदे
त्यांनी अनुभवलं असेल माझं, ते आम्ही सोबत काम केलेलं आहे, त्यांनी मला अनुभवलं असेल वेळोवेळी. आणि यामध्ये
म्हणजे आहे का तुमचं त्यावर? तुम्ही का खुलेपणे सांगत नाही की तुम्ही ना- म्हणजे सुधाकर बडगुजर तुमच्या नाराजीविषयी बोलतो, तुम्ही नाही बोलत का?
मी तुम्हाला काय सांगतो, मी पहिलेच क्लिअर केलं की मी माझ्या भावना आपल्या समोर सर्व असं ओपन मागेल, मी काही लपून ठेवणारा शिवसैनिक नाही. मी त्या ठिकाणी स्पष्ट बोलणारा शिवसैनिक आहे आणि माझी सगळ्यांना माहिती आहे. परंतु आजची प्रेस कॉन्फरन्स ही जिल्हा प्रमुखांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी बोलवली आहे. आज तो अधिकार त्यांचा आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे ना, जिल्हा प्रमुखाची नियुक्ती होताना रवी बडगुजर म्हणाले तसं विश्वासात घेतलं नाहीये का? त्या संदर्भात तुमचा काही आक्षेप आहे?
आणि याला जोडून तुम्ही त्यावेळेस राजीनामा देणार होता अशी देखील माहिती आहे. तुमचा राजीनामा त्यावेळेस मागे घेण्यात आला, त्यावेळेस देखील तुम्ही राजीनामा दिलेला आहे.
नाही, साहजिकच आहे, मला अपेक्षित होतं, कोणालाही अपेक्षित असतं की बुवा त्या ठिकाणी एक चांगली नियोजन जोडी आपण केलो आणि त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख बदलत आहे हा विषयच माझ्या मनात नव्हता किंवा आम्हाला माहिती पण नव्हतं. आणि बदलले आम्ही त्यांचं स्वागत पण केलं, कारण पक्षाचा आदेश आहे, शिवसैनिक हा पक्षाच्या आदेशावर चालणारा शिवसैनिक आहे. जोपर्यंत स्पर्धा होती किंवा स्पर्धा झालीच नाही, कारण तोपर्यंत माहिती नव्हतं आणि अचानक त्यांची नियुक्ती झाली आणि त्यांचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर म्हटलं आता आम्ही त्यांच्यावर कार्यक्रमही केले आणि आजही करतो.
नाही, पण तुम्ही तुम्ही राजीनामा तुम्ही राजीनामा त्यावेळेस देणार होता, पण तुम्हाला पक्षातल्याच लोकांनी त्यावेळेस थांबवलं.
आजही करतो. मी तुम्हाला पक्षातल्या लोकांनी माझी शंभर टक्के त्यावेळेस मला थांबवलं. माझा माननीय राऊत साहेब सुद्धा माझ्याशी बोलले आणि पुन्हा शिवण्याचा आम्ही तयारीत लागलो. कारण आणि अजून काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तेव्हा सांगायचं तर सांगेल.
आता तुमच्या बोलण्यावरून नाराजी स्पष्टपणे दिसतोय. मौन बाळगण्याचं नेमकं काय कारण आहे?
जिल्हा जिल्हा प्रमुख सांगतील.
आणि आज मौन बाळगण्याचं काय कारण आहे?
अहो, आजची प्रेस कॉन्फरन्स त्यांची आहे.
तुमच्या नावाने मेसेज आहे.
आता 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 उद्धव ठाकरे गटामध्ये नेमके किती नगरसेवक आहेत?
मला सर सगळे आहेत ना.
संख्या सांगा, नाही संख्या सांगा आता किती आहे? शिंदे शिवसेना किती गेले आणि तुमच्याकडे किती?
आमचे दोन हजार सतराला चौतीस नगरसेवक निवडून आलेले होते. त्याच्यानंतर अकरा नगरसेवक हे पहिल्या टप्प्यात गेले, त्याच्या आधी एक गेलेले होते आणि उर्वरित सर्व नगरसेवक इथे आहेत. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे, गट हा शिंदेचा आहे, हे सर्व सर्वांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे आमची संख्या आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही
बावीस नगरसेवक आपल्याकडे आहे.
हा काहींचा देहांत झाले, त्यांच्या कुटुंबाचा सर्व आहे, हे लेस करून जे असतं ते आमच्याकडे
शेवटचा प्रश्न, काल बडगुजर असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांना भेटायच्या आधी मी पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, तसं काही तुम्हाला फोन होता का मी मुख्यमंत्र्यांना भेटणार?
नाही. असं नाही, पण असं ऐकायला आलं की धर्माधिकारीकडे कार्यक्रम सर्वांनाच आमंत्रण होतं.
नाही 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 बडगुजरांचं असं म्हणणं होतं की तुमच्या तुम्ही समोर असतानाच वेळ मागून
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं.
आज आताच आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब यांचाच आता फोन होता. त्या ठिकाणी पक्षाविरुद्ध कारवाई केल्यामुळे बडगुजर यांना पक्षातून काढून टाकलं.
हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. अरे भडवा आहे, भडवा आहे, सुधाकर बडगुजर भडवा आहे.
सूर्यवंशी साहेब, अधिकृतरित्या तुम्ही आम्हाला जे सांगितलं ते पुन्हा एकदा सांगा, नेमकं काय झालेलं आहे, काय कारण?
आताच आमच्या सहसंपर्क सहसंपर्क प्रमुखांना फोन आलेला आहे.
संजय राऊतांचा फोन.
संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला, ते आमचे सहसंपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकलपट्टी झालेली आहे.
पक्षाविरुद्ध कारवाई.
अहो, पक्षाविरोधी कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं हकलपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकलपट्टी म्हणजे हकलपट्टी, विषय संपला.
साहेब आगे बढ़ो.
सुधाकर बडगुजर कालपर्यंत संजय राऊतांचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते. त्याच सुधाकर बडगुजरांवर हकालपट्टीची वेळ नेमकी पक्षावर का आली?
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर विशेष बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल मग हकालपट्टी झाली असेल.
तुमच्या तुमच्या काही तक्रारी होत्या का?
नाही नाही आम्ही काही तक्रारी करत नाही, आम्ही काम करत असतो.
काय ऑब्झर्वेशन?
सूर्यवंशी साहेब, आपण आपण जे सांगितलं की आपण जे म्हणत होता, काल बडगुजर जे आरोप करत आहे की इतरही अनेक लोक नाराज आहेत पक्षात, आपण
नाही नाही बाकीचे लोक आमच्या संपर्कात आहे, काही कोणी नाराज नाही. आम्ही सर्व लोक आमच्या सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांची संपर्कात आहोत आणि आमच्या पक्षाचं काम करत राहू.
सलीम कुत्ता प्रकरण दाबण्यासाठी ते पक्ष बदलते असं म्हणतात.
अहो, ह्या भारतीय जनता पार्टी जेव्हा या सलीम कुत्तावर ओरडत होते, सिरियल लावली होती मीडियामध्ये, आणि तेच लोक त्यांना आता गोड लागायला लागले. म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा प्रश्न हा दहा वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्या नावाखाली जाऊन तुम्ही पक्षप्रवेशाचं कटकारस्थान केलं असेल असं हकलपट्टीवरनं जाणवतं.
आणखी अनेक जण नाराज आहेत असं देखील त्यांनी म्हटलं होतं. अजून पुढे काही जणांची हकालपट्टी.
एक गोष्ट लक्षात ठेवा, अडीच वर्षामध्ये ही जी बंडखोरी झालेली आहे, ही जी गद्दारी झाली आहे, पूर्ण देश आणि महाराष्ट्र बघतोय. आम्ही आमच्या लोकांना थांबवतोय, काम करतोय, थांबणार आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचं काम करू. ते कोण कोण याचा आम्ही शोध घेऊ, काय विषय नाही. ओके.
पक्षातून हकालपट्टी की याच्यातून? रामू, एक मिनिट, एक मिनिट थांबा. रामू, हे बघ, रामू, एक मिनिट थांबा.
आवाज.
मध्यंतरी दिल्लीमध्ये देखील ऑपरेशन टायगर राबवण्याचा प्रयत्न भाजपकडनं झाला. आपल्यासह
एक मिनिट, एक मिनिट, सगळे शांत व्हा, दोन मिनिट थांबा जरा.
दिल्लीमध्ये देखील भाजपकडनं ऑपरेशन टायगर राबवण्याचा प्रयत्न झाला. आपल्यासह शिवसेनेच्या अनेक खासदारांना भाजपने गळाला लावण्याचा प्रयत्न केला. आपल्यापर्यंत अनेक निरोप देखील आलेले होते, मात्र ते सक्सेस झाला नाही. आता स्थानिक पातळीवर ऑपरेशन टायगर भाजप राबवतोय का आणि आपल्याला देखील अशा पद्धतीचे काही निरोप त्यावेळेला मिळाले होते का? नेमकं आपल्याही नावाची मध्यंतरी दिल्लीत चर्चा होती की आपल्यासह अनेक खासदार जे आहेत ते भाजपकडे जाणार, त्यांच्या संपर्कात आहे.
मला असं वाटतं की अं, शिबिराच्या वेळेस आदरणीय संजय राऊत साहेबांनी जी मुलाखत घेतली, त्या मुलाखतीत संजय राऊत साहेबांनी मलाच प्रश्न विचारला की या जी नावं येतात त्याच्यात तुमचं नाव काय येत नाही. मला वाटतं की माझी अं, माझ्या कामाच्या पद्धतीची पावती मी माझ्याकडे कुणी आलं नाही, माझ्याशी कुणाचा संपर्क नाही आणि मी कुणाच्याही संपर्कात नाही.
आता ते थोडं पुढे.
कार्यकर्त्यांनी त्यांच्या हकालपट्टीचे स्वागत केलंय, तुम्ही करता का बाकी?
आता तो विषय जो आहे तो उच्च पातळीचा आहे, त्याच्यावर बोलण्यासारखं नाही.
आणि आता घोषणाबाजी झाल्या, तुम्ही
ज्यांनी ज्यांनी घोषणा केल्या असतील त्यांच्या त्यांच्या भावनेचा उल्लेख.
चला चला.
जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळन? अरे माणूस कष्ट करतो म्हणून माणसाला मान असतो. म्हणून गावातनं जेव्हा मी हिंडतो तेव्हा मला सगळेजण राम राम करतील. पण माझी बायको गंगी, तिला माझी अजिबात किंमत नाहीये. अरे मी रस्त्याने जसा निघतो तशी लोक सटासट बाजूला होते. का? कारण कष्ट, आपण कष्ट करतो आणि ते बघत असते, म्हणून आपल्याला एवढा मान आहे. आयुष्यात जर तुम्हाला मोठं व्हायचं असन तर माझं म्हणणं ऐकावं लागन. समजतंय नाही तुला? ए तुला काय झालं रे दात काढायला?
अरे सावळ्या, तुला अकल आहे का?
हम्म?
अरे गाढवती गाढवच, त्यांना किती बी समजून सांगितलं तरी समजणार आहे का?
अरे गाढवाचं मालक म्हणजे गाढवच की.
हा.
गबस आहे, माझी गाढव कष्ट तरी करत्यात, तुम्ही तर.